होता रांगेत.
हो, आणि मोठं मध्यभागी घाटाचं पातेलं होईल राहत.
फेअर अँड लवली कशी तयार होती तेच सांगताय ना, तेच ऐकायचंय आम्हाला.
हो, तेच सांगतो. आणि एक एक रांगीत
म्हणजे इंग्लंडचे लोक एक एक रांगेत येतात.
येतात आणि त्या पातेल्यामध्ये शंभर शकरी त्या.
हा, फेअर अँड लवली कशी तयार होती तेच सांगताय ना, तेच ऐकायचंय आम्हाला.
तेच. हो, कोणाचा घट कोणाचा पाताळ
सांगणं
कोणाला.
पहिलं सांगणं विजय भाऊला, दुसरं सांगणं हिरामन भाऊला.
वा वा, दोघ जण नाही काय?
दोघ जण नाही बरं का, मेवणे मेवणे म्हणजे दाजी.
मेवणे खरंय. हो,
मांडवाच्या दारी गा
बाई ग बाई,
ठेवली खोबऱ्याची वाटी बाई वाटी ग वाटी बाई वाटी,
ठेवले खोबऱ्याची वाटे बाई वाटे ग वाटे बाई वाटे,
ठेवली खोबऱ्याची वाटी बाई वाटी ग वाटी बाई वाटी
ठेवली खोबऱ्याची वाटे बाई वाटे ग.
वाटी बाई वाटी. गणेश भाऊ दादाजी विजू भाऊ ग बाई ग बाई.
एका लेखायासाठी बाई साठी ग साठी बाई साठी,
खायासाठी बाई साठी ग साठी बाई साठी,
एका लेखायासाठी बाई साठी ग साठी बाई साठी,
खायासाठी बाई साठी ग साठी बाई साठी. विजू भाऊ ना खाली भाताची पाटी ग बाई ग बाई.
उष्ट पत्रवाल्यासाठी बाई साठी ग साठी बाई साठी,
तुझ्या पत्रवाळ्यासाठी बाई साठी ग साठी बाई साठी,
उष्ट पत्रवाल्यासाठी बाई साठी ग साठी बाई साठी.
तुझ्या पत्रवाळ्यासाठी बाई साठी ग साठी बाई साठी. विजूभाऊला सांगणं, त्यांच्या जोडीला ते हिरामनदाजी, त्यांचं तर नावच घेऊ नको रे भाऊ.
वा हा, ये रमणराव बुंद्याला डाव नाही, आपलं पैसा बोलतो.
हिरामनराव, हिरामनराव बायकोला म्हणतो,
बुंद्याला डाव मलम लाव.
हिरामन दाजीला सांगणं असं आहे, आपण नाही म्हणते भाऊ.
वा वा
सांगणं केलं माझ्या गणेश भाऊन, दाजींना सांगणं असं आहे, देवाच्या नावानं काहीतरी दान करावा तरच हिरामन दाजी रे इड बसावा.
वा वा वा, हा करावा. हा, जदूच मल्हारी
तुझी वारी रे वारी मैऱ्या वारी मैऱ्या वारी.
सांग ना वंदना ताई चलाई, 20 रुपये सोडले काही.
वंदना ताईचं सांगणं, वंदना ताईला लय चाबड येले का माहिती?
सांग ना सविताबाई लई.
रामा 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 रे रामा.
हो,
सविताबाईला,
सविताबाई घुमरे.
सविताबाई घुमरे आहे का इड?
बसेल ती काय
माळ्याच्या माळ्यामध्ये गा बाई
बाई ग बाई.
माळ्याला लावली ग भेंडी बाई भेंडी ग भेंडी बाई भेंडी
लावली ग भेंडी बाई भेंडी ग भेंडी बाई भेंडी,
माळ्याला लावली ग भेंडी बाई भेंडी ग भेंडी बाई भेंडी.
लावली ग भेंडी बाई भेंडी ग भेंडी बाई भेंडी.
घुमऱ्याची
आ घुमऱ्यांची सविता ताई ग सई,
ती घुमऱ्याची पाहुणी
बाई बाई ग बाई,
जशी बसली शेंबडी मेंढी बाई मेंढी ग मेंढी बाई मेंढी,
शंभरी बाई भेंडी ग भेंडी बाई भेंडी,
जशी बसली शेंबडी मेंढी बाई मेंढी ग मेंढी बाई मेंढी.
शंभरी बाई भेंडी ग भेंडी बाई भेंडी.
धन्य धन्य नारायण सोडले देवाच्या नावाला, सोडले देवाच्या नावाला शेतकरी दादा. माणसं म्हणती देवा मी तुमचं खपून घेणारी, माणसं म्हणती देवा मी तुमचं.
घेणार नाही.
मी माझा डावला हलवा ग दीपक दाजीला बोलवा ग,
हलवा ग
माझा डावला हलवा ग दीपक भाऊला बोलवा ग. दीपक रावला सांगणं याची बसायची मोठी आकड बाई,
वा वा बाई ग
याची बसायची मोठी
आकड बाई ग, जस किल्ल्यावरच माकड काय ग, तशी बसायची मोठी आकड बाई ग, जस किल्ल्यावरच माकड बाई ग,
बसायची मोठी आकड बाई ग,
जस किल्ल्यावरच माकड काय ग.
बसायची मोठी आकड बाई ग, जसं किल्ल्या बसल्या माकड बाई. ते आपले दीपकराव, दीपकरावला सांगणं असं आहे, 50 रुपयाला 100 रुपये सोडावा.
वा वा. हो जाऊ द्या हो, आपला माणूस आहे.
हा असं नाही का, म्हणजे बाजू लावून धरतो काय?
मग आता
दीपकरावला सांगणं कसं, नको जाऊ दे, पैसे जर जवळ नसले दीपक दाजीनं पंचवटीत यायचं.
कस नको. हा यायचं.
मालेगाव स्टँडवर दीपकराव आले, असा स्लॅबचा उतारा
आले चोपडा
दोन्ही हात वर करायचे, दीपक दाजी लगेच रामकुंडावर.
हा
दीपक भाऊ रामकुंडावर आले, तिथे आंधळे पांगळे बसेल राहत.
आले तो सारखे
दीपकराव आंधळ्या पांगळ्यामध्ये आले.
आले.
मग आंधळे पांगळे साधे राहिले, त्यांच्या सुद्धा पॅनल पडले.
साधे नाही. असे काय पेनल?
प्रेसमध्ये कसे पॅनल पडले?
हा.
आडके पॅनल, गुंडाळे पॅनल, नम्रता पॅनल, तसे आंधळ्या पांगळ्याचे पॅनल.
वा वा.
एक रुपयावाला, एक दोन वाला, एक तीन वाला.
रुपया, दोन, तीन.
खरं सांग, दीपकराव कोणत्या गटात?
3 नंबर गटात.
एकदम स्टँडर्ड.
भिकारी.
मग दीपकराव याने एका पायाला लंगड व्हायचं, एका हातात घ्यायची ताटली.
लंगड. ताटली.
दीपकरावने काय करायचं?
काय?
पंचवटीत आल्यावर एक ताटली घ्यावं.
ताटली घ्या ना अशा.
हा, बरं बरं बरं, घ्या ती ताटली, घ्या. बंडा टाका त्याच्यात. काय घ्या इकडं. दीपकराव एका पायाला लंगडे, एका हाताला खुळे, एका हातात घ्यायची ताटली.
लंगडे. हा. ताटली.
हाती हातीला सांगायला, अहो ताटली आम्हाला लागती.
द्या ना इकडे, द्या ना. बंदा ताकद होत.
दीपकराव एका पायाला लंगडे, एका हाताला खुळे, एका हातात घ्यायची ताटली.
लंगडे. हा.
रामकुंडावर दीपक भाऊ काय म्हणायचं?
काय म्हणायचं?
काय म्हणायचं?
काय?
धर्म करा धर्म करा, धर्म करा धर्म करा, यन देवा येते नगरा हो, यन देवा येते घरा, यन देवा येते नगरा हो, यन देवा येते घरा. धर्म पांडेवान केला, धर्म पांडेवान केला, अंगी देवा राबविला हो, अंगी देवा राबविला, अंगी देवा राबविला हो, अंगी देवा राबविला. धर्म सांगू नाना केला, धर्म सांगू नाना केला. चिला रे कापिला हो, चिला रे कापिला, चिलबाळ रे कापिला हो, चिलबाळ रे कापिला.
तिला बाळे रे कापिला हो, तिला बाळे रे कापिला.
हरे धर्माचा आदर्श देवाचा, धर्म पर उपकारी.
काम करा, धंदा करा, काही असं पण दीपक दाजीला परवडलं बरे.
हनुमान.
म्हणून महाराज
हा
सांगणं केलं दीपक दाजीला, देवाच्या नावानं दान करावं. आपल्या वंदनाबाईनं 30 रुपये सोडले आणि वंदनाताईचं सांगणं कुणाला नको जाऊ दे.
वा वा. कोणाला? अरे मान आपला कसा आहे, पैसा फेको तमाशा देखो.
दाणे टाका कोंबडीला, बोला पिंकाबाई शमडीला.
दाणे डाका कोंबडीला बोला पिंटाबाई शंभरीला.
दाणे टाका कोंबडीला, बोला पिंकीताई शमडीला.
दाणे डाका कोंबडीला बोला पिंटाबाई शंभरीला.
बोला पिंकीताई शमडीला.
बोला पिंकीबाई शंभरीला.
रुपये सोडल्या टाकाला पिंकीताईच्या नाकाला. म्हणून महाराज पिंकीताईला सांगणे आपल्या वंदनाताईचं 30 रुपये सोडले माझ्या वंदनाबाईनं.
हा वा वा. पिंकी ताईला काय काहीच आहे ना.
नाही नाही, पिंकीताईला सांगणं कसं, दळण दळी त्याला बाई हा उडतो मग्याचा बंद बंद.
सईबाई ग बाई.
तुझी वारी रे वारी, वारी रे वारी, वारी रे वारी.
जेजूरच्या मल्हारी,
आणा आणा वरून पैसे खाली.
म्हणजे वरून येऊ राहिले का?
50 रुपये सोडल्या नंदाबाईना लई.
नंदाताईचं सांगणं,
आणि आपल्या त्या लताबाईला.
नंदाताईचं सांगणं माझ्या लताबाईला.
लताबाई कोणी ही काय मळ्याच्या मळ्यामध्ये ग
बाई गे बाई,
मिरचीला मिरच्या 16 बाई 16 ग 16 बाई 16.
तिला मिरच्या 16 बाई 16 ग 16 बाई 16.
मिरचीला मिरच्या 16 बाई 16 ग 16 बाई 16.
तिला मिरच्या 16 बाई 16 ग 16 बाई 16.
लता ताईना किती केला चाळा ग सई.
बाई गे बाई,
बाईचा रंग जायना काळा बाई काळा ग काळा बाई काळा.
रंग जायला काळा बाई काळा ग काळा बाई काळा.
बाईचा रंग जायना काळा बाई काळा ग काळा बाई काळा.
रंग जायला काळा बाई काळा ग काळा बाई काळा.
हवालदार साहेब, मला एक विचारायचंय, काळा रंग जाण्यासाठी माणसानं काय केलं पाहिजे?
बोला. हा, म्हणजे तुम्हाला माहित नाही?
नाही बा.
हो, आता फेअर लवली निघाली नाही का?
हा बरोबर बरोबर. फेअर अँड लवली निघाली गोष्ट खरी, पण ही तयार कुठं होती?
हो, ती आपल्या महाराष्ट्रात नाही.
म्हणजे आपल्या महाराष्ट्रात होत नाही, म्हणजे ती कुठं होती?
नाही, इड नाही, इंग्लंड मध्ये.
इंग्लंड.
इंग्लंड.
इंग्लंड म्हणजे इंग्लंडमध्ये तयार होती, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात तयार होत नाही.
हो, इड नाही. नाही नाही,
बरं, ती फेअर अँड लवली कशी तयार होती हे आम्हाला तुमच्या तोंडून ऐकायचंय.
अहो हे सुद्धा माहित नाही.
नाही बा.
ती आपल्या महाराष्ट्रात होत नाही, इंग्लंड मध्ये होती.
मग इंग्लंडमध्ये इंग्लंडचे
हो, इंग्लंडच्या लोक एका गल्लीत जमा होता बाई.
लोक एका गल्लीत जमा होतात.
हो, अशी गल्ली, अशी गल्ली, इकूनही गल्ली, इकूनही गल्ली.
हा हा हा, म्हणजे एका गल्लीत जमा होतात रांगेत.
हो, आणि मोठं मध्यभागी घाटाचं पाटीलच होईल राहत.
फेअर अँड लवली कशी तयार होती तेच सांगताय ना, तेच ऐकायचंय आम्हाला.
हो, तेच सांगतो. आणि एक एक रांगीत
म्हणजे इंग्लंडचे लोक एक एक रांगेत येतात.
येतात आणि त्या पातेल्यामध्ये शंभर शिकरी त्या.
हा, फेअर अँड लवली कशी तयार होती तेच सांगताय ना, तेच ऐकायचंय आम्हाला.
तेच. हो, कोणाचा घट कोणाचा पाताळ,
म्हणजे फेअर अँड लवली कशी तयार होती तेच सांगताय ना.
तेच सांगतो.
ओ गणेश भाऊ, फेअर अँड लवली कशी तयार होती पाहून घ्या.
आणि मग तुम्हाला सांगतो ते गच्च भरत.
इंग्लंडचे लोक एका गल्लीत जमा होतात आणि त्याच्यामध्ये एक एक येतो आणि ते पातीलं मग
शंभूर शिकरी द्या, गच्च भरत. मग त्याच्या खालून जाळ घालत्या, जाळ
म्हणजे जसं आपण कुरडईसाठी असं का, म्हणजे
घात घेतो असा. जाळ घातल्यावर
बरं मला एक विचारायचंय, ते पातीलं गच्च भरतो कोणाचा?
गच्च भरत. कोणाचा घट कोणाचा पाताळ.
लताबाई पाहून घे बरं रे.
आणि मग तुम्हाला सांगतो, जाळ घातला का त्याला उकळी सुद्धा येते.
हा, कशी रे?
उकळीले बारी वाजती, बुटुक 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 बुटुक.
मग रे, आणि मग रे ते
मग त्याच्या वेगवेगळे शेंट मारल्या जात्या.
हा बरोबर शेण मारले जाते.
शेंट.
मग मला सुशिक्षित रे तू, म्हणजे वेगवेगळे सेंट मारतात
हा, मग शेंट मारले हो. आणि मग छोट्या मोठ्या टुपा भरी त्या, मग त्या आपल्या महाराष्ट्रात येत्या.
असं. म्हणजे तिकडून आपल्या महाराष्ट्रात येतात.
हो,
आमच्याकडे 2-3 पेशंट आहे.
ते काय कामाचं नाही तुमचे. मग त्याच्यात पहिली टूप भरी द्या.
बरं, त्याची किंमत
छोटी बेटा ती 10 रुपयाला नाही, त्याच्यापेक्षा मोठी 25 रुपयाला बाई.
त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी.
नाही नाही, 52 वाली संपली आता भाऊ, 75 वाली आली भाऊ.
मग रे, मग रे,
आणि अशा आपल्या महाराष्ट्रात येत्या.
धन्य धन्य नारायण सोडले देवाच्या नावाला, सोडले बेल भंडाराला.